जिल्हा परिषद प्रशासनाने नुकतंच प्राथमिक जिल्हांतर्गत शिक्षक बदली 2025 अंतर्गत विशेष संवर्ग भाग 1 मधून लाभ घेणाऱ्या शिक्षकांच्या आजार किंवा दिव्यांग शारीरिक फेर तपासणीबाबत जिल्हा परिषद सोलापूर यांनी पत्र काढलेले आहे. त्यानुसार संदर्भ दिलेले आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सादर करण्यात येते की प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदल्या सन 2025 अंतर्गत विशेष संवर्ग भाग 1मधून लाभ घेणाऱ्या शिक्षकांची आजार, दिव्यांग शारीरिक फेर तपासणी आपले रुग्णालयातून करून घेण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 अन्वये संबंधित गट शिक्षणाधिकारी यांना निर्देशित केलेले आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी संवर्ग 1मधून फॉर्म भरला त्यांच्यासाठी सर जी समूह रुग्णालय मुंबई येथे त्यांची पडताळणी होणार आहे. त्या संदर्भातील हे पत्र आहे. तथापि संदर्भ क्रमांक 2 अन्वये असे कळविणे आलेले आहे की शासकीय सेवेत नियुक्ती प्राप्त झालेल्या उमेदवारांची तपासणी त्यांच्या संबंधित कार्यालयाने सार्वजनिक आरोग्य विभाग यांचेकडील शासन निर्णय दिनांक 25/11/2021 मधील प्रचलित तरतुदीनुसार व दिव्यांग समिती अध्यक्ष तथा सदस्य यांचेकडील पत्र क्रमांक 5 दिव्यांग विभाग मृदू व जलसंधारण 11252/2024 19/12/2024 अन्वये आपण संबंधित कर्मचाऱ्यास जिल्हा नजीकच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे वैद्यकीय तपासणी व दिव्यांग तपासणी करण्याकरता पाठवण्यात यावे असे नमूद केले आहे. त्यास अनुसरून संदर्भ क्रमांक 3चे पत्रानुसार जिल्हांतर्गत बदली सन 2025मध्ये विशेष संवर्ग 1मधून लाभ घेणारे शिक्षकांचे आजार, दिव्यांग शारीरिक फेर तपासणी करून घेण्याबाबत अधिष्ठाता डॉक्टर वैश्वपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांना पत्र देण्यात आलेले आहे. तथापि संदर्भ क्रमांक 4 अन्वये अधिष्ठाता श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांनी असे कळविले आहे की ज्या शिक्षकांच्या वैद्यकीय अहवाल व दिव्यांगाबाबत आपणास संशयता असल्यास शासन निर्णय क्रमांक अप्रवि 2018 प्रवि 46 आरोग्य सहा गोते रुग्णालय आवार इमारत दिनांक 14 सप्टेंबर 2018नुसार अपीलीय मंडळ सर जे जे समूह रुग्णालय GMC Mumbai येथे वैद्यकीय फेर तपासणीकरता पाठवण्यात यावे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 5 अन्वये बदली पोर्टलवरील अपील to CEO संदर्भात 25/6/2025 ते दिनांक 27/6/2025 या कालावधीत श्री संजय श्रीधर पाटील व श्री अनिल देशपांडे उपशिक्षक बार्शी यांनी ऑनलाईन अपील दाखल केलेले होते. सदर अपील सुनावणी दरम्यान हरकत अर्ज दाखल केले असून सोबत अनुक्रमांक 1 ते 43 शिक्षकांचे आजार दिव्यांगाबाबत हरकत नमूद केलेले असलेले सदर यादीतील संबंधित शिक्षक व त्यांचे नातेवाईक यांचे आजार दिव्यांग प्रमाणपत्रावरती आक्षेप नोंद केलेले संबंधित यादीतील अनुक्रमांक 1 ते 43 शिक्षकांचे आजार दिव्यांग शारीरिक फेर तपासणी होऊन प्रमाणपत्र मिळावे ही विनंती. ज्या ज्या शिक्षकांनी बदली संदर्भात स्वतः किंवा आपली पत्नी किंवा आपले संबंधित नातेवाईक यांचे अपंग म्हणून प्रमाणपत्र दिले असतील किंवा जे पुरावे दिले असतील त्या पुराव्याची पडताळणी आता मुंबई येथे होऊन जर त्यामधील काही साशंकता जर शिक्षक आढळले तर त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे.